जीएसटी आणि मार्केट सेस रद्द करण्याच्या मागणीसाठी Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सनं 27 ऑगस्ट रोजी बंद पुकारलाय. मात्र बाजार समिती कर्मचारी संघानं मार्केट सेस रद्द करण्याच्या मागणीला तीव्र विरोध केलाय. बाजार समित्यांच्या उत्पन्नाचा एकमेव मार्ग असणारा सेस रद्द करू नये अशी मागणी कर्मचारी संघानं जिल्हा उपनिबंधकांकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य बाजार समिती कर्मचारी संघाच्या Kolhapur विभागाच्या वतीनं जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांना निवेदन देण्यात आलं. चेंबर ऑफ कॉमर्सनं जीएसटी आणि सेस रद्द करण्याच्या मागणीसाठी 27 ऑगस्ट रोजी बंदचं आवाहन केलंय. पण बाजार समित्यांच्या उत्पन्नाचा एकमेव स्रोत असणारा सेस रद्द झाला तर अनेक अडचणी उद्भवणार आहेत. निधी अभावी बाजार समित्यांमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना सेवा सुविधा पुरवण्याचं काम ठप्प होईल. शिवाय बाजार समित्यांचं नियंत्रण उठवल्यास शेतकऱ्यांना नागवलं जाण्याची भीती आहे. त्यामुळं कांदा, बटाटा, लसूण, भुईमूग, भाजीपाला, फळे आणि धान्यावरील सेस रद्द करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा बाजार समिती कर्मचारी संघटनेकडून देण्यात आलाय. यावेळी अजित पाटील, बबनराव रानगे, अनिल पाटील, आशुतोष घाटगे, योगेश खाडे, सुशांत मेढे पवार, दिलीप चौगुले, नामदेव दिंडे, मनोहर कटाळे उपस्थित होते.